सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, तळंदगे, इंगळी, पट्टणकोडोली, यळगुड, रांगोळी, जंगमवाडी या गावात मोहरम सणाची मिरवणुकीनं सांगता झाली. ढोल ताशांच्या निनादात अबिराच्या उधळणीनं करबल नृत्य करत पीर पंजाच्या विसर्जन मिरवणुका पार पडल्या. धीर गंभीर वातावरणात अलविदा यो अलविदाचं पारंपरिक गीत गात भावपूर्ण वातावरणात पीर पंजांचं विसर्जन करण्यात आलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम सण म्हणजे सत्यासाठी हौतात्म्य पत्कारलेल्या हजरत इमाम हुसेन आणि त्यांच्या साथीदारांचा बलिदान दिवस. इस्लाम धर्मानुसार मोहरम हा नवीन वर्षारंभ मानला जाणारा सण असून परंपरा, ऐतिहासिक वारसा लाभलेला मोहरम सण विविध कार्यक्रमांनी हुपरी परिसरात साजरा करण्यात आला. हुपरीसह परिसरातील विविध गावांमध्ये सर्वधर्मीय भाविक मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन मोहरम सण साजरा करतात. मंगळवारी सायंकाळपासून अनेक ठिकाणी नैवेद्य देऊन पीर पंजांचं दर्शन घेण्यासाठी आबालवृद्ध भाविकांनी गर्दी केली होती. बुधवारी पहाटे 5 वाजता हुपरी परिसरातील पीर पंजे आणि ताबूत खत्तल रात्रीच्या निमित्तानं एकत्र आले. या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. तत्पूर्वी विविध ठिकाणी खाई फोडण्याचा आणि नाला मारून घेण्याचा चित्तथरारक कार्यक्रम संपन्न झाला. रात्रभर जागून हा धार्मिक विधी सुरू होता. अबिराची उधळण करत खत्तल रात्रीचा विधी संपन्न झाला. मंगळवारी पीर पंजाच्या भेटी पार पडल्या तर बुधवारी सायंकाळी विसर्जन मिरवणुका निघाल्या. हुपरीतल्या बाजारपेठ, चिटणीस चौक, मशीद आणि दर्गा इथं तर रेंदाळमधल्या छत्रपती शिवाजी तालमीचा पीर, हनुमान तालमीचा दर्गा परिसरातील पंजे भेटीनंतर पीर पंजांचं भावपूर्ण वातावरणात विसर्जन झालं. अलविदा यो अलविदाचे गीत गात भावपूर्ण वातावरणात मोहरम उत्सवाची सांगता झाली. सणानिमित्त हुपरीचे पोलीस निरीक्षक NI Chaukhande, PSI Prasad Kolpe, Raosaheb Hazare यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.